भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत आलिमघरच्या सरपंचपदी अपर्णा अजीत पाटील यांची बिनविरोध निवड पार पडली. ग्रामपंचायत आलिमघरच्या सरपंच उषा भागीरथ पाटील यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिल्याने सरपंच पद रिक्त असल्याने ग्रामविकास अधिकारी अरुण बडगुजर यांच्या अध्यक्षतेखाली सरपंच पदाची नेमणूक करण्यात आली. तर यावेळी सरपंच म्हणून अपर्णा अजीत पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याने गावातील ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. ग्रामपंचायत आलिमघरच्या सरपंचपदी अपर्णा अजीत पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याने गावातील ग्रामस्थांनी तसेच नातेवाईकांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. तर चला पाहूया यावेळी ग्रामपंचायत आलिमघरच्या सरपंच अपर्णा अजीत पाटील यांनी सर्वांचे आभार मानत गावच्या विकासासंदर्भात काय म्हणाल्या पाहूया.
आता राहिलेली कामं आहेत ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. जशा उषाताई बोलल्या तर त्यांच्या कारकिर्दीत जे काम राहिले ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. सरपंचचा श्रेय पूर्ण ग्रामपंचायत कमिटी आणि इथे जमलेले सगळे उपस्थित मान्यवर यांच्या यांच्यासाठी. महिलांसाठी आता आमचं हा काम म्हणजे चालूच आहे. त्यांच्यासाठी आता नवीन नवीन काय योजना आहेत, आता तर आम्ही शिवण क्लास वगैरे चालू केलेला आहे. आता ते संपल्यावर दुसरी काही योजना येईल ते म्हणजे प्रयत्न करू त्यांना पुढे हे करण्यासाठी.
पंचायत येथे निवड झाल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि जी कामं म्हणजे माझ्या कारकिर्दीत राहिले असते ते त्यांनी पूर्ण करावे एवढंच. धन्यवाद.
पहिलं तर नवनिर्वाचित सरपंच अपर्णा अजित पाटील यांचे अभिनंदन. गावाच्या कामांबद्दल बोलायचं झालं तर बरीचशी आम्ही आमच्या कारकिर्दीत पंचवार्षिक जी कामं केलीत त्याचं तर आम्ही पूर्ण अहवाल सादर करणारच. जेव्हा आमची पूर्ण पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर आम्ही लोकांना आमची कामं पोहोचवणार आणि लोकांना दिसतील ती कामं. ज्या उर्वरित वर्षांनी कामं राहिलेली असतील ती आता मॅडमनी पूर्ण करून त्याला व्यवस्थित आमचा जो वेळ संपेल त्याच्या आधी पूर्ण करून त्या लोकांसमोर आम्ही सादर करणार. आणि राहिलेल्या बॉडीसाठी किंवा पुढच्या येणाऱ्या बॉडीसाठी आमच्या शुभेच्छा असतील आणि जो काही आमचा वेळ उरला असेल त्या वेळात आम्ही आमचं काम पूर्ण करून लोकांना जे चांगलं करण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं करून देण्याचा प्रयत्न करू. शुभेच्छा आहेत मला माझ्याकडून त्यांना, अभिनंदन त्यांचं आणि त्यांनी व्यवस्थित जे काही काळ त्यांचा पूर्ण करावा, काही अडचण न घेता.
आणि मेन म्हणजे आता माझ्या मिस्टरांची खूप इच्छा होती की मी सरपंच व्हावा. आज त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे आणि मी सरपंच पदावर नेमणूक झालेली आहे.
धन्यवाद. महिला बाल विकास कल्याण समिती भिवंडी पंचायत समितीकडून आलेले बडगुजर साहेब आणि आमचे ग्रामसेवक वैद्य साहेब यांनी आता सरपंच पदाच्या निवडणुकीबद्दल जी काही धुरा सांभाळली त्यांनी सरपंच निवडणुकीत आम्हाला जी काही मदत केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन, आभारी आहोत आम्ही तुमचे आणि असंच आम्हाला तुम्ही सहकार्य करत राहा. धन्यवाद साहेब. मदत करतील आमचे नवनिर्वाचित सरपंच अपर्णा अजित पाटील.